तळागाळातून वर जायचं आहे सर. आपल्या जिल्हा म्हणजे एकदम एकदम साधा जिल्हा आहे, जो आपल्या जिल्ह्याला खरी गरज आहे, म्हणजे आर्थिक सुद्धा गरज आहे आणि आरोग्याची सुद्धा गरज आहे. त्या निमित्ताने सरांनी, CMD सरांनी आपल्या बीड जिल्ह्यासाठी विशेष लक्ष देऊन, कारण की आपल्याकडं आजार पण खूप आहेत आणि अर्निंग पण नाही आहे सर. आमच्याकडं एवढी म्हणजे बेरोजगारी की आत्ता जर खाली गेलोत ना सर, तर 100 मुलं एवढ्या उन्हात सुद्धा फिरत असतील. म्हणजे एवढ्या विद्या म्हणजे आहे आपल्याकडं. तर सरांनी तुमच्यामार्फत जे काही उद्योग आमच्या बीडसाठी दिला आहे त्याबद्दल तुमचे खूप आभार. आणि दुसरी गोष्ट, काम करताना लाजू नका, काम करताना लाजू नका. आपली आजपर्यंत खूप फसवणूक झालेली आहे, आजपर्यंत खूप फसवणूक झाली, पण या Sai Horizon कंपनीच्या चुंबकीय गादीने आजपर्यंत एकही माणूस आजपर्यंत फसलेला नाही आहे. त्याचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर माझ्या आतापर्यंत 7,500 गाद्या विकल्यात. 7,500 गाद्यामध्ये एकही माणूस असा नाही की तो मला फसलाय किंवा मला तो फसवलंस असं म्हणणारा. त्याच्यामुळं तुम्ही बिंदास काम करा, काम करताना लाजू नका, काम करताना तुम्ही एवढे ॲक्टिव्ह व्हा की जे मनातून काम करतायत ते सक्सेस आहे. शरद पवार सरांना चांगला अनुभव आहे, जिथं जातील तिथं गादी विकते, दिसते फोटो. <laughs> तसं प्रत्येकाने एक आपल्या आपल्या टीममार्फत म्हणा, दुसऱ्याच्या कोणाची मदत लागेल त्याच्या म्हणा, पण काम करा. काम केल्यानंतर अर्निंग होती, अर्निंग केल्यानंतर कंपनीचं डेव्हलप होतं. आणि सर द्यायला बसलेत, खर्डे सर तर आपल्यासाठी काहीही द्यायला बसलेत, मग आपण का का घेऊ नये? मग आपल्या जिल्ह्याची काही ओळख आहे की आपण काही करू शकत नाहीत म्हणा, किंवा आपल्याकडे फार बेरोजगारी, तसं नाही आहे. आपल्याकडे खूप काही चातुर्य आहे, बीड जिल्ह्यावर फार काही डिपेंड आहे, बीड जिल्ह्यावर काही खूप काही होतंय, परंतु त्याची करण्याची हिंमत आपली पाहिजे. आणि आपण केल्यानंतर CMD sir तर द्यायला बसलेत. राहिली दुसरी गोष्ट अनुभव. भुसारे सर म्हणले की तुमचा अनुभव सांगा. आता सर माझ्याकडे 7,000 अनुभव आहेत, त्यातली त्यात तुम्हाला एक तुमच्याच गेवराईमधला एक छोटासा अनुभव सांगतो, पण फार मोठा आहे. व्यवसायाने MBBS doctor, व्यवसायाने MBBS doctor Jadhav, ते सध्या मुंबईला असतात, इथलेच आहेत ते गेवराईचे. परंतु सर त्यांना त्यांचं लग्न होऊन 6 वर्ष झालं. 6 वर्षामध्ये त्यांच्या मिसेसला पिरियड आलाच नव्हता, पिरियड हा आलाच नव्हता. त्यांनी मुंबई झाली, औरंगाबाद झालं, गेवराईमध्ये देशपांडे डॉक्टर आहेत ते झाले. हे सगळ्यांचं अनुभव घेऊन खूप काही दाखवून, प्रत्येक ठिकाणी दाखवून, बराच पैसा घालून शेवट त्यांची माझी ओळख झाली, ते पण एका डॉक्टरच्या माध्यमातूनच, सुलाखे मॅडमकडून. मग त्यांनी मला फोनवर बोलले की असं असं आहे, तुम्ही एक सर पाठवता, एक गादी पाठवता का? त्यांना मी पोस्ट कुरिअरनी गादी पाठवली. सर फक्त 3 महिन्यामध्ये, सॉरी 2.5 महिन्यामध्ये त्यांच्या मिसेसचा प्रॉब्लेम दूर झाला. सगळ्यात मोठा अनुभव जो MBBS doctor असून आपल्या म्हणजे त्यांच्या बुद्धीनुसार, आता आपण सर्वसाधारण माणसं आहेत, डॉक्टर हे त्यांना सगळे आजार माहीत असतात, आपल्याला 90% आजार माहीतच नसतात. आपल्याला किती माहिती तर झाले 10-15, याच्यावर आपण सांगूच शकत नाही. त्याच्यामुळे ते डॉक्टर लोकांना खूप अनुभव माहीत असतात. आणि सर सांगतात की जे डॉक्टर की शिकतात त्यांच्या शिक्षणामध्ये सुद्धा हा चॅप्टर आहे, परंतु ते कोणी सांगत नाही. त्याच्या आधारे त्या डॉक्टरांनी गादी घेतली, त्यांना खूप रिझल्ट आला. मग असे मोठमोठ्या लोकांना जर रिझल्ट येत असेल तर आपल्यासारख्याला काय? सगळ्यात मोठी गोष्ट आहे, आपण हॉस्पिटलला जे खर्च करतोय तो कमी करा. ह्याच्यावर झोपल्यानंतर तुम्हाला आयुष्यामध्ये माझं तरी मत आहे की एक गोळी घ्यायची गरज पडणार नाही. आणि त्याचा अनुभव म्हणजे माझी आई, माझ्या आईला सर आता आपण जशी मी मॅट चालू केली 9-10 महिने झाले, ह्या 10 महिन्यामध्ये माझ्या आईला दैबल सरांना माहिती, सर माझ्या घरी येऊन घेऊन गेलेले, त्यांनी पाहिले काय कंडिशन होती. तर माझ्या आईला कमीत कमी मी 5-6 हजार रुपये महिन्याला घालायचो, प्रत्येक वेळेस हॉस्पिटल जायचो, गोळ्या घ्यायचो, काहीतरी व्हायचं. पण आता तुम्हाला गर्वाने सांगतो, Sai Horizonच्या आपल्या चुंबकीय गादी खर्डे सरांच्या अपार मेहनतीनंतर तयार झालेली गादी ही माझ्या आईला 7 महिन्यापासून मी डायक्लोची गोळीसुद्धा दिली नाही. आणि दुसरी गोष्ट, आता माझी आई काल परवाच अयोध्याहून जाऊन आली. म्हणजे बघा, ज्यांना उठता येत नव्हतं ते आज अयोध्याहून जाऊन आली. हे फार सगळ्यात मोठा रिझल्ट सर. धन्यवाद sir.
Thank you sir. आपला अनुभव त्यांनी या ठिकाणी शेअर केलेला आहे.